सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात आज जुलैचे 1500 रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, 1500 रुपये. आनंदाची बातमी. तर आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणीनं, तुम्ही सर्वजण जुलैच्या हप्त्याची 1500 रुपयाची वाट बघत होते ना, अखेर आता सुरुवात होणार आहे. पैसे आज जरी आले नसतील, जुलैचे पैसे अजून आले नाही बहिणीनं, जूनचे आलेले आहेत. जुलैचे जरी पैसे अजूनपर्यंत आले नसेल तर काही टेन्शन घेऊ नका. पुढील काही दिवसात आता जुलैचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. थोडी वाट बघा, पैसे आता येणारच आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली होती लाडक्या बहिणींसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला. थोडी वाट बघा, पुढील काही दिवसात पैसे आता तुमच्या खात्यामध्ये येणारच आहेत. ओके, चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.